आमचे महापासक बस्के साहेब या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आमचे भाऊ मगरी त्याचबरोबर आमचे महापासक सुनीलजी वाकेकर आमचे रवींद्रभाऊ दायडे आमचे दांडगे साहेब त्याचबरोबर सर प्रकाश इंगळे यांनी ही ही पत्रकार परिषदेच फार मोठ्या तीन दिवसापासून नियोजन करतात रतन कुमार साळवे निळे प्रतीक आमचे दानगे साहेब त्याचबरोबर आमचे संगीत म्युझियमचे दानगे साहेबेंद्र तायरे अनिकेत उमारेत आमचे दानदाते गेल्या पंचवीस सव्वीस वर्षापासून जे जोडलेले आहेत असे आमचे लवाडे साहेब त्याचबरोबर आमच्या काकडे मॅडम जोहरे मॅडम आमच्या दानगे मॅडम आमच्या सर्व महिला मंडळ आपल्या सर्वांना आम्ही मंगल कामना करतो शुभकामना करतो खर तर आज या औरंगाबाद शहरामध्ये आपण नवीन इतिहास घडवत आहोत या जागतिक परिषद मध्ये सत्तर वर्षानंतर भारतात ही जागतिक परिषद आपण घेत आहोत ही जागतिक परिषद याचा अर्थ असा आहे की एकोणीसशे चौपन्न मध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्याचबरोबर आमचे बंगा गुरुजी बदंत आनंद कौशल्य आहेत भारतामधून भारताचे प्रतिनिधी म्हणून ब्रह्मदेशात अर्थात रंगून शहरामध्ये जी जागतिक परिषद झाली होती सहावी संगीती झाली होती त्या संगीतीमध्ये भारतातील प्रतिनिधी म्हणूनही उपस्थित होते ज्या जागतिक संगीतीमध्ये बाबासाहेब उपस्थित असताना बाबासाहेबांनी तिथून आल्यानंतर एकोणीस चौदा ऑक्टोबर एकोणीस छप्पन साली नागपूर या शहरामध्ये नऊ जनतेला जनतेला बौद्धम्माची दीक्षा दिली आणि धम्मयान आपल्या या जगात सुरुवात झाली त्या एकोणीशे चौपन्नच्या जागतिक संगीतीचा प्रतिकृती म्हणून आपण विश्वशांती विश्व भीमटेकरी दा रोड छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या ठिकाणी आपण त्या बाबासाहेबांनी एकोणीशे चौपन्न मध्ये त्या संगीतीच मनन चिंतन करून या भारत देशामध्ये परत धम्मयान सुरुवात केली त्या धम्मयानला कुठेतरी खीड लागत आहे एक निराशा येत आहे आणि म्हणून आम्ही गेल्या एक वर्षापासून या, या जागतिक धर्म परिषदेची आपण तयारी करत आहोत या जागतिक परिषदेचा उद्देश असा आहे की या समाजामध्ये सामाजिक धार्मिक शैक्षणिक वैद्यकीय आणि उद्योजक ही प्रगती व्हावी आणि प्रत्येक घरामध्ये बाबासाहेबांचा संदेश हा पोहोचावा हा सम्यक उद्देश या जागतिक परिषदेचा आहे या जागतिक परिषदेमध्ये सर्व धर्माचे धर्मगुरू आम्ही बोलवणार आहोत सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण जागतिक परिषद घेणार आहोत आणि या जागतिक परिषदेमध्ये सर्व समाजामध्ये समता निर्माण व्हावी बंधुत्व निर्माण व्हावी करुणा आणि प्रेम निर्माण व्हावं या देशामध्ये जगाला बुद्ध हवं आहे हे वातावरण दमयान परत निर्माण व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेतो या जागतिक परिषदेचा दुसरा अर्थ असा आहे की समाजामध्ये माणसाने कसं जगावं माणसाने कसं खावं आणि शेवटी माणसाने कसं मरावं म्हणजेच बुद्ध धम्म आहे बुद्ध धम्म कुठला जातीचा धर्माचा पंथाचा कोणा लिंगाचा नव्हे तर बौद्ध धम्म हा माणसाने माणसासोबत कसं जगावं माणसाने कसं खावं आणि शेवटी कसं मरावं हा एकमेव धम्म आहे एक की जगातली नीतिमता आपल्याला शिकवते आणि ती नीतिमत्ता या जगातली घसरत आहे की पुनरवृत्ती निर्माण व्हावी आणि बाबासाहेबांचं धम्म यान पुनरुत्ती चालू व्हावं यासाठी आपण ही जागतिक परिषद घेत आहोत या जागतिक परिषदला अंदाजे पंचवीस देशातील बौद्ध दे भिक्खू आणि भिक्कू आपण बोलवत आहोत त्याचबरोबर या जागतिक परिषदेमध्ये पूर्ण संपूर्ण भारतामधील जे पालीचे विद्वान आहेत साहित्यिक आहेत विचारवंत आहेत लेखक आहेत कथाकार आहेत या सर्व उपासक उपासकांना आम्ही निमंत्रित करत आहोत काही लोकांना निमंत्रण दिलेलं आहे काही लोकांना बाकी आहे औरंगाबाद शहरातील पूर्ण राजकीय जे काही स्तरावरती आहेत मग खासदार असतील आमदार असतील नगरसेवक असतील ग्राउंड लेवलला राजकीय पुढारी असतील सर्वांना आम्ही या ठिकाणी निमंत्रित करणार आणि सर्व जाती धर्माच्या पलीकडे आपण ही जागतिक परिषद घेणार आहोत या जागतिक परिषदचं आव्हान एवढंच आम्ही या ठिकाणी महाराष्ट्राला संपूर्ण भारताला एवढंच आव्हान करतोय की सर्वांनी ही जागतिक परिषद आपली आहे आपण या जागतिक परिषदला स्वैच्छा सहभागी व्हावं असे आम्ही सर्वांना आवाहन करून या परिषदेसाठी महाराष्ट्रातील पंचवीस देशातील बौद्ध भिक्खू आणि भिकून येत आहेत मी सर्व बौद्ध भिकुनी भिकूंच्या धम्मदेशनीचा लाभ आपला सर्व महाराष्ट्रातील भारतातील लोकांना व्हावा असं आवाहन करतो आणि या ठिकाणी